नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येणारं नवीन वर्ष हे तुम्हाला खूप सुख, समाधान आणि ऐश्वर्या जावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. खरंच नवीन वर्ष साजरे करण्यासाठी लोकांमध्ये आधीच खूप उत्साह आहे. लोक नवीन वर्षासाठी विविध योजना आखताना दिसतात, पण तुम्हाला माहीत आहे का, यावर्षी नवीन वर्षाचा पहिला दिवस गुरुवार येतो. हा दिवस खूप खास राहणार आहे आणि वर्षभर तुम्हाला आनंद देईल. जर तुम्ही या दिवशी काही नियमांचे पालन केले तर तुम्ही नवीन वर्षाच्या दिवशी या गोष्टी केल्याच पाहिजेत. या वर्षीचे नवीन वर्ष हे गुरुवार दिनांक 1 जानेवारी रोजी येते. गुरुवार हा गुरूंचा दिवस मानला जातो. गुरुशिवाय लोकांचे जीवन अंधारात बुडालेले आहे, म्हणून एखाद्या व्यक्तीला त्याच्या गुरूंचे आशीर्वाद मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. असं म्हटलं जातं की गुरु हा सर्व राशींचा गुरु आहे आणि संपत्ती, सौभाग्य आणि आनंदी जीवनासाठी लोकांनी त्यांच्या गुरूंची पूजा केली पाहिजे. 1 जानेवारी हा गुरुवारी असल्याने हा दिवस आणखीन खास बनतो. या दिवशी गुरूंची पूजा आणि आदर करणे खूप फायदेशीर ठरते. 1 जानेवारी 2026 रोजी गुरुवार तुम्ही तुमच्या पालकांचा, गुरूंचा आदर केला पाहिजे. त्यांचा आशीर्वाद घ्या. तसेच सकाळी लवकर उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करा. यामुळे तुमचा संपूर्ण दिवसच नव्हे तर संपूर्ण वर्षही सुरक्षित जाईल. या दिवशी पिवळे कपडे घाला आणि संध्याकाळी आई तुळशीची पूजा करा. गरीब आणि गरजूंना पिवळ्या वस्तू किंवा पिवळ्या मिठाईचे दान करा. त्याचप्रमाणे 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्याने वर्षभर तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला गुरु संबंधित हे कामे करायची आहेत. त्यामुळे आपले आयुष्य हे उन्नतीने भरून जाईल. असं म्हटलं जातं की जर तुम्हाला आयुष्यात प्रगती करायची असेल तर तुम्ही तुमच्या पालकांची आणि शिक्षकांची विशेष काळजी घेतली पाहिजे. गुरुशिवाय चांगले शिक्षण आणि प्रगती अशक्य आहे. तुमचे क्षेत्र कोणतेही असो, प्रत्येक क्षेत्रात गुरु आवश्यक असतो. असंही म्हटलं जातं की गुरुशिवाय ज्ञान नाही. नवीन वर्षाची सुरुवात करताना सकाळी स्नान करून तुमच्या गुरूंच्या, म्हणजे श्री स्वामी समर्थ असतील, साईबाबा असतील, कोणत्याही गुरूंची मूर्ती किंवा प्रतिमेची किंवा पादुकांची यथासांग पूजा करायची आहे. दिवसभर तुमच्या गुरूंचे नामस्मरण, जप किंवा त्यांच्या स्तोत्राचे पठण करायचे आहे. बघा, तुमचे गुरु श्री स्वामी समर्थ असतील तर स्वामी समर्थांसाठी श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जप करू शकता. सायंकाळी गुरूंची आरती करून कृतज्ञता व्यक्त करा.
जर तुम्ही दत्त संप्रदायाचे अनुयायी असाल तर नवीन वर्षाच्या दिवशी श्री गुरुचरित्र किंवा श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथातील अध्यायांचे वाचन करा. हे अत्यंत शुभ मानले जाते. गुरूंनी नेहमी निस्वार्थ सेवेवरती भर दिला आहे. नवीन वर्षाच्या निमित्ताने गरजूंना, गरीब, वृद्ध, अनाथांना अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूचे दान करा. शक्य असल्यास तुमच्या जवळच्या गुरूंच्या मंदिरात म्हणजेच स्वामी समर्थांचे मठ, दत्त मंदिर जाऊन दर्शन घ्यावे आणि तिथे काही सेवा कराव्यात. नवीन वर्षात गुरूंनी दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी किंवा तुमच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी एखादा चांगला संकल्प करा. म्हणजेच नियमित जप करणे, रोज विशिष्ट सेवा करणे किंवा वाईट सवयी सोडणे या सेवा तुम्ही करू शकता. वर्षभर तुमच्या मार्गात येणाऱ्या अडचणीवरती मात करण्यासाठी आणि सदसद विवेकबुद्धीसाठी गुरूंना प्रार्थना करा. गुरूंनी नेहमी सत्य, प्रेम, सहानुभूती आणि कर्तव्यनिष्ठेवरती भर दिला आहे. नवीन वर्ष त्यांच्या शिकवणीनुसार आचरण करण्याचा दृढ निश्चय करा. यापैकी कोणतीही एक किंवा अधिक कृती केल्याने तुमचे नवीन वर्ष तुमच्या गुरूंच्या आशीर्वादाने आणि सकारात्मकतेने सुरू होईल. तुम्ही यापैकी कोणता संकल्प नवीन वर्षात करायचा आहे हे तुम्ही ठरवू शकता आणि तो संकल्प करायचा आहे.